स्वागत आहे Chittorgarh भटकंतीच्या दुसऱ्या भागात. माझं नाव आहे निलेश आणि तुम्ही पाहताय TRAVELLERNILESH YouTube channel. मागील भागात चित्तोडगडवरील आपण अनेक स्मारके, महले, मंदिरे पाहिली. या भागात आपण चित्तोडगडचा संक्षिप्त इतिहास पाहणार आहोत. मित्रांनो, हा एक पाण्याचा स्रोत आहे, कुंड आहे आणि ही आपली स्प्लेंडर गाडी आहे. तर अशी गाडी तुम्ही चित्तोडगडमध्ये आल्यानंतर रेंटला घेऊ शकता. तर ही आम्हाला चारशे रुपयात त्यांनी स्प्लेंडर प्लस रेंटला दिली आहे आणि चारशे रुपये रेंट देऊन त्याची प्रोसेस काय आहे, आधार कार्ड त्यांच्याकडे जमा ठेवतात आणि ते एक ॲग्रीमेंट असतं, त्या ॲग्रीमेंटचा फोटो घेऊन तुम्ही दिवसभरासाठी चारशे रुपयात अशी एक स्प्लेंडर बाईक घेऊ शकता. अजून वेगवेगळ्या मॉडेलच्या ब-, बाईक्स असतात त्यांच्याकडे, पल्सर, अजून चांगल्या चांगल्या के टी एमसारख्या, तर त्याच्या प्राईस कमी जास्त असतात. तर अशी तुम्ही बाईक घेऊन संपूर्ण Chittorgarh किल्ला एक्सप्लोअर करू शकता. चित्तोडचा इतिहास हा भारतीय इतिहासातील सर्वात रोमांचक अध्यायांपैकी एक आहे, कारण इथेच राजपूत शौर्याचे फूल फुलले. सध्या आपण कंकाली मातेच्या इथं आहोत. तर आज जाऊन आपण मंदिर पाहणार आहोत. तर, अ, हे कंकाली माता जे मंदिर आहे त्याच्यासमोर एक जलकुंभ आहे आणि हा कंकाली मातेच्या इथं असं सुंदर असं पॅलेससारखंच हे मंदिर आहे. आणि याच्या पवित्र भिंती आणि उद्ध्वस्त राजवाड्यांचा विशाल विस्तार व असंख्य वेढा शौर्याची गाथा सांगतो. Chittorgarh हे भारतातील सर्वात जास्त स्पर्धा असलेल्या सत्तास्थानांपैकी एक होते.
त्याच्या भक्कम तटबंदीसह सिसोदिया राजवंशाचे महान संस्थापक बाप्पा रावल यांनी आठव्या शतकाच्या मध्यात शेवटच्या सोळंकी राजकुमारीच्या हुंड्याचा भाग म्हणून चित्तोड मिळवला. काली मातेच्या मंदिरासमोर एक विशाल कुंड आहे, त्यालाच सूर्यकुंड म्हटले जाते. कालिका माता मंदिर आठव्या ते नवव्या शतकात गुहिल वंशाच्या राजांनी बांधले. मुळात हे एक सूर्यमंदिर होते. मुसलमानी आक्रमणात ते नष्ट झाले. नवरात्रीला इथे मोठी जत्रा भरते. राणी पद्मिनीचा महाल एका लहान तलावाकाठी बांधलेला आहे. एक लहानसा महाल पाण्यात बांधलेला आहे, त्याला जनाना महाल म्हणतात. किनाऱ्यावर मर्दाना महाल आहे. रावल रतनसिंहाची रूपमती राणी इथेच राहत होती. मित्रांनो, सध्या आपण आहोत महाराणी पद्मिनी पॅलेसच्या इथं आणि जो पिक्चर तुम्ही मागं पाहिलेला असाल तर ती जी स्टोरी आहे, ती जी ॲक्च्युअल ऐतिहासिक कथा आहे, त्या कथेचं आणि त्या जे काही त्यातील पात्र आहेत, आता ती गोष्ट किती खरी आहे आणि किती खोटी आहे ते आपल्याला माहिती नाही, पण जे मेन ॲक्च्युअल जे घटना घडली ती याच किल्ल्यावर घडली आणि महारावल रतनसिंग यांचे त्या पत्नी होत्या महाराणी पद्मिनी आणि त्या या पॅलेसमध्ये इथं राहायच्या. आणि इथं हा असा एक छोटासा तलावसुद्धा आहे आणि सुंदरपणे त्यांच्या राहण्याचं ठिकाण कसं आहे आपण ते इथून पाहू शकतो.
तर मित्रांनो, Chittorgarh वर जे काही आक्रमण झालेले आहेत आणि खरं जे आक्रमण आणि जी युद्ध करण्यासाठी सेना यायची ते या साईडने यायची आणि इथंच जे अलाउद्दीन खिलजीने आक्रमण केलं होतं ते इकडच्या साईडने केलं होतं आणि त्यानंतर अकबराने जे आक्रमण केलं होतं ते सुद्धा याच साईडने केलं होतं. असा विस्तृत असा हा प्रदेश आहे आणि या किल्ल्याची तटबंदी आपल्याला इथं इथून लक्षात येते. सुंदर असा सातशे एकरमध्ये हा किल्ला विस्तारलेला आहे आणि किल्ल्याच्या चहूबाजूंनी असा डांबरीचा रस्ता बनवलेला आहे. त्या डांबरीच्या रस्त्याने आपण बाईक रेंट घेऊन किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही जसे येत असाल तसं येऊन हा सुंदर किल्ला आपण इकडं आल्यावर एक्सप्लोअर करू शकतो. आता इथून स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतंय, खाली जे आहे ते पूर्णपणे वन दिसतंय आणि संपूर्ण दाट झाडी आहे. तर जवळपास बराचसा किल्ला आपण पाहिलेला आहे. आता राहिले साहिलेल्या जे काही गोष्टी आहेत ते आपण पाहणार आहोत. त्याच्यात आपण विजयस्तंभ पाहिलेला आहे, राणी पद्मिनीचा पॅलेस पाहिलेला आहे, महाराणा कुंभाचा पॅलेस पाहिलेला आहे, त्यानंतर Chittorgarh वरील जो जलकुंभ आहे तो पाहिलेला आहे. त्यानंतर जे दोन मंदिर आहेत, एक मीरादेवीचं जे कृष्ण भक्तीसाठी मीरादेवीनी जी काही भक्ती केली होती ते मंदिर आहे आणि त्याच्या शेजारचं एक मंदिर आहे. असे ते मंदिरंसुद्धा आपण पाहिलेले आहेत आणि बरेचसे आपण जलकुंभ पाहत पाहत जे काही बावड्या आहेत त्या पाहत पाहत किल्ला एक्सप्लोअर करतो आहे. तर आपण किल्ल्याच्या आता जे जेथून अटॅक होतो किल्ल्यावर त्या भागाकडे आलो आहे आणि या रस्त्याने पुढे जाऊन आता जे जे ऐतिहासिक ठिकाण आपण एक्सप्लोअर करत हा किल्ला उतरून आपल्या पुढच्या प्रवासासाठी म्हणजेच उदयपूरकडं निघणार आहोत. तर उदयपूरची आपली गाडी आहे रात्रीची, तर उदयपूरची गाडी आहे आणि तिथं दोन दिवस आपण उदयपूरमध्ये राहणार आहोत. उदयपूरचा पण सिटी पॅलेस आणि लेक पिचोला आणि बाकी सगळा उदयपूरचा व्लॉगसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर उदयपूर एक्सप्लोअर झाल्यानंतर आपण उज्जैनला जाणार आहोत आणि उज्जैननंतर माझ्या गावाकडचा रेल्वेने तो प्रवास राहणार आहे. तर संपूर्ण ही सिरीज नक्कीच तुम्ही पहा, तुम्हाला नक्कीच या पूर्ण सिरीजमधून आनंद येईल, माहिती मिळेल, इतिहास समजेल आणि जे काही या राजस्थानचं आणि या मेवाड रियासतचं हिंदू लोकांसाठी आणि हिंदू राजपूतांसाठी आणि जो कोणी जो स्वतःला सनातनी मानतो त्या लोकांसाठी, जसं की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जितका मान आहे, देशात छत्रपती शिवाजी महाराजांना जितका मान आहे तितकाच मान प्रतापांना सुद्धा आहे. आणि प्रतापच्या वंशात महाराणा सांगा, महाराणा कुंभा, त्यानंतर असे अनेक चौदाशे पंधराशे वर्षाची ही ऐतिहासिक परंपरा या मेवाड घराण्याला लाभलेली आहे. अर्थात त्या मेवाड घराण्याचं वैभव आज आपण एक्सप्लोअर करतोय या चित्तोडगडवरून.
पूर्वेच्या दिशेने हा दरवाजा असल्याने त्याला सूरजपोल असे नाव आहे. या दरवाजाजवळ एक चबुतरा आहे. हा चबुतरा चुंडावत सरदार साईदासाचे स्मारक आहे. पंधराशे अडुसष्ट साली अकबराशी झालेल्या युद्धात त्याला याच ठिकाणी वीरगती प्राप्त झाली होती.
मित्रांनो, समोरच्या साईडने जे जे सूरजपोल आहे, जे तुम्हाला जर पहिले मी जसं सांगितलं तर त्या रस्त्याने हे पहिलं द्वार लागतं आणि भला मोठा असा हा मार्ग आहे. या मार्गाहून त्या काळी ते कसे येत असतील आणि कशा प्रकारे युद्ध खेळत असतील त्याची माहिती आणि त्याची प्रचिती आपल्याला इथून येते. तर हे सूरजपोलचं पहिलं द्वार आहे.
सूरजपोलच्या समीप राज्यमार्गाच्या पश्चिमेस एक मंदिर आहे. तिथे निळकंठ महादेव आनंदाने निवास करतात. असे म्हणतात की शंकराची ही विशाल प्रतिमा पांडव आपल्या बाहूत बांधित असत. राज्यमार्गाने थोडे पुढे गेल्यावर चौदाव्या शतकात बांधलेला पंच्याहत्तर फूट उंचीचा आणि सात मजले असलेला स्तंभ आहे. या स्तंभाला कीर्तिस्तंभ म्हणतात. त्याच्या चारही बाजूला भगवान आदिनाथाच्या मूर्ती आहेत. त्यावर जाण्यासाठी चोपन्न पायऱ्यांचा जिना आहे. हा गड जिंकण्यासाठी बरीच मोठमोठी युद्धे झाली. साधारण आठशे चौतीस वर्षे ही मेवाडची राजधानी होती. राणा कुंभा या राजपूत राजाने मेवाडच्या सैन्याची पुनर्बांधणी केली. त्याचवेळी त्याने तीस किल्ल्यांची शृंखला तयार करून मेवाडचे राज्य बळकट केले. सोळाव्या शतकात मेवाड एक प्रसिद्ध राजपूत राज्य बनले. पुढे राजपूत राजा राणा सांगाने मुघल सुलतान बाबरच्या विरोधात सर्व राजपूतांना एकजूट केले. राजपूत आणि मोगल यांच्यातील घनघोर युद्धात राणा सांगाचा पराभव झाला.
अशा प्रकारे आपण किल्ला एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केला. तसं पाहिलं तर संपूर्ण किल्ला सातशे एकरमध्ये विस्तारलेला आहे. प्रत्येक ठिकाणाला भेट देऊन सविस्तर किल्ला एक्सप्लोर करण्याला खूप वेळ लागतो. त्या कारणाने आमच्याकडे जितका वेळ होता त्यानुसार आम्ही किल्ला एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणे राहून गेले, तरीसुद्धा आपण ज्या प्रमुख ठिकाणांना भेट दिली त्या सर्वांचा इतिहास आणि माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. Chittorgarh ला येत असाल तर तुम्ही गाईडसुद्धा हायर करू शकता. राजस्थानच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला हे गाईडचे दर मिळू शकतात.
आगे आगे कोतल घोड़लो घर बनी सारो रथड़ो राज। आगे आगे कोतल घोड़लो घर बनी सारो रथड़ो राज। मारोड़े आंगणिए में आप पधारो पीन राजा। ओ मारोड़े आंगणिए में आप पधारो पीन राजा। आगे आगे कोतल घोड़लो घर बनी सारो रथड़ो राज। आगे आगे कोतल घोड़लो घर बनी सारो रथड़ो राज। मारो रे आंगणिए में आप पधारो पीन राजा। मारो रे आंगणिए में आप पधारो पीन राजा। आंगणिए में युवा भंवर से सोल सूरज युगा राज। आंगणिए में युवा भंवर से सोल सूरज युगा राज। सोने छड़ियों में तोरण बोलो दीन राजा। ओ सोनेरी छड़ियों में आगे आगे कोतल घोड़लो सरपनी सरो रथड़ो राज आगे आगे कोतल घोड़लो सरपनी सरो रथड़ो राज मारोड़े ओ गणियम आप पधारो पीन राजा ओ मारोड़े ओ गणियम आप पधारो पीन राजा।
तर अशा प्रकारे दोन भागात आपण Chittorgarh किल्ला एक्सप्लोअर केला. आता लवकरच भेटूया उदयपूरच्या भटकंतीत, म्हणजेच भाग तीनमध्ये.
अबे करे अवलस करिया राज मारो.